नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल भोसले आणि आजच्या पोलीस भरतीचा महासंग्राम या यूट्यूबच्या पोलीस भरतीविषयक चॅनलमध्ये जे आपण सिरीज सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आजच्या या GRच्या संदर्भात मी बोलणार आहे. आता पोलीस भरतीचा 2025चा नवीन GR जाहीर झालेला आहे आणि त्या GRच्या संदर्भात मी आपणाशी चर्चा करणार आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की भारतावरती 150 वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांकडून एक गोष्ट खूप शिकण्यासारखी आहे की जर तुम्हाला जगावरती राज्य करायचं असेल तर तुम्हाला त्यावेळेच्या परिस्थितीनुसार महासागरांवरती राज्य करणं खूप गरजेचं होतं आणि मग महासागरांवरती राज्य करण्यासाठी त्यांनी स्वतःचं नौदल उभारणं गरजेचं होतं. म्हणून त्यांनी काय केले की चांगली तराफं बांधली, चांगली जहाजं बांधली आणि जगाचा प्रवास केला आणि ज्या ज्या ठिकाणी ते गेले त्या त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, राज्य केलेलं आहे. एक साधी गोष्ट आहे, पण आपल्याला पुढं जिद्द काय असते, चिकाटी काय असते आणि यश कसं मिळतं याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण या गोष्टीमधून आपल्याला मिळून जातं. आता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या बहुसंख्य विद्यार्थ्यांना ज्यांच्या वयाच्या बाबतीत अडचणी होत्या त्यासाठी महाराष्ट्र शासनानं एक GR, एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे आणि GR आलेला आहे आणि ज्याच्यामध्ये जिद्द आहे, धमक आहे, तो शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करून जिंकू शकतो. वयाच्या संदर्भात हा GR आलेला आहे. विशेष संधी म्हणून प्रस्तुत बाब म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करण्यासाठी संधी दिलेली आहे. आणि हा जो GR आहे तो महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत आहे. महाराष्ट्र शासन गृह विभागाने हा जो शासन शुद्धीपत्रक क्रमांक पोलीस 1125 प्रक 173 पो ल 5 अनुसार आहे. मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032, दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी आलेला आहे. याच्यामध्ये काय सांगितलं आहे तर हा संलग्न आहे. हा जो GR आहे तो गृहविभाग आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या पत्राच्या अनुषंगानं हा GR काढलेला आहे. आणि याच्यामध्ये शासनाने एक शुद्धीपत्रक लिहिलेलं आहे, काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी एकूण 15,631 पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद 4 जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये काय सांगितले की सन 2022-23मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. याऐवजी सन 2022, 23, 24 व 25 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. सर्वांनी ताकद लावा आणि ताकद लावून भरतीची तयारी करा. सर्वांना येणाऱ्या भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सर्व विद्यार्थ्यांनी ज्याला यावर्षी पोलीस बनायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले लेक्चर्स पहा, लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये यशस्वी व्हा याच माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.